भारतीय बौद्ध महासभेचे वरिष्ठ केंद्रीय शिक्षक तथा महाराष्ट्र राज्य ऑडिट कमिटीचे ऑडिटर युवराज मोरे यांना टोलोसा विद्यापीठ, मेक्सिको, अमेरिका या विद्यापीठाने त्यांच्या सामाजिक, धार्मिक व शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यांची दखल घेऊन टोलोसा विद्यापीठातील भारत देशाचे संचालक डॉक्टर कोट्टाबोम्मन यांच्या हस्ते मानद डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली आहे. युवराज मोरे यांनी भारतीय बौद्ध महासभेत गेल्या चौवेचाळीस वर्षांहून अधिक काळ वेगवेगळ्या पदावर कार्य केले असून त्यांना सदर पदवी मिळाल्याबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे.
Ghanshyam More, honored by honorary doctor of social work. So बहुत बड़ी खुशी की बात है. युवराज मोरे ने, doctor Yuvraj Ghanshyam More, please big hand.
जय भीम नमो बुद्धाय. मी युवराज घनश्याम मोरे, नांदेड. भारतीय बौद्ध महासभा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या संस्थेमध्ये मी जवळपास चौवेचाळीस ते पंचेचाळीस वर्ष काम करत आहे. अ, धार्मिक विधी, त्याचप्रमाणे प्रशिक्षण जे आहे ते जवळपास भारतातील सात ते आठ राज्यामध्ये जाऊन मी अ, भंतेजी असतील, श्रामणेर असतील, अ, कार्यकर्ता शिबिर असेल, बालसंस्कार शिबिर असेल, या माध्यमातून महिलांचे शिबिर असेल, या माध्यमातून मी पूर्णपणे धम्माचा प्रचार प्रसार करण्याचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून जे काय करता येईल ते मी केलेलं आहे. त्यात अ, चा एक अ, सन्मान म्हणून मला युनिव्हर्सिटी ऑफ टोलेसा, अ, मेक्सिको, अमेरिका या विद्यापीठाने मला या वर्षीचा अ, मानस the doctorate हा पुरस्कार प्रदान केलेला आहे. त्याबद्दल मी अ, त्यांचे फुर खूप खूप धन्यवाद मानतो. आणि यापुढे या पुरस्कारामुळे जे काय मला न- ऊर्जा मिळालेली आहे, त्यामुळं मी भविष्यामध्ये अ, जीवनाच्या अंतापर्यंत जे काय मला सामाजिक, धार्मिक जे काय कार्य करता येईल ते करण्याची या ठिकाणी मी ग्वाही देतो. जय भीम, नमो.